हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Propose. प्रपोजच्या मराठीत अर्थ विचारात पुढे मांडणे, नामनिर्देशित करणे, सूचना करणे, योजणे, हेतू असणे, देऊ करणे, एखाद्याला लग्न करण्याबाबत विचारणे, मागणी घालणे, हात मागणे, एखाद्याचे नाव एखाद्या पदासाठी सुचविणे होत आहे. प्रपोजला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, What do you propose to do now? दुसरा वाक्य आहे, She proposed to me and I said yes. तिसरा वाक्य आहे, It is usual for the man to propose marriage. चौथा वाक्य आहे, I propose to go on Tuesday.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.